काल कोथरूडमधून एक घटना समोर आली. ती घटना म्हणजे एका महिलेने एका पुरुषावरती अत्याचार केल्याची घटना ती होती, ज्याने संपूर्ण पुणे हादरलेल्याचं आपल्याला पाहायला मिळते किंवा एकच खळबळ उडाली त्या घटनेमुळे. खरं तर ज्यांच्यासोबत तो अत्याचार झाला ते सध्या तरी पुण्यामध्ये नाही आहेत, ते कोल्हापूरला गेलेले आहेत. तसंच जी सदर महिला आहे त्याबद्दलही आता ती कुठे आहे, काय आहे याबद्दलची माहिती नाही आहे. पण हे जेव्हा प्रकरण समोर आलं त्यानंतरनं अनेक नागरिक आता समोर येताना आपल्याला पाहायला मिळत आहे, ज्यामुळे की ते अ, समोर याच्यामुळे येत आहेत की त्या महिलेने आमची देखील फसवणूक केल्याचा आरोप या नागरिकांकडून करण्यात येतो. आताच आपल्यासोबत ते नागरिक आहेत. दादा, काय सांगाल, नेमकं काय घडलं तुमच्यासोबत आणि कोण आहे ती महिला?
ती अ, गौरी वांजळे म्हणून अ, महिला आहे, स्वतःला वकील म्हणून सांगते आणि मी तिच्याकडे ड्रायव्हर म्हणूनच कामाला जात होतो. तर तिने माझ्याबरोबर पण खूप अत्याचार केलेले आहेत. माझ्या म्हणजे नाही का जातीचा फायदा करून घेतलेला आहे तिने ॲक्च्युली, आणि माझ्यावरती तिने गुन्हा दाखल केलेला आहे आज. आणि अ, म्हणजे तिच्यावरती गुन्हा दाखल ग- होता म्हणून तिने माझ्याबरोबर खोटं नाटक डॉक्युमेंट साईन करून लग्न करून मला गुंगीचं औषध द- देऊन माझ्यावरती तिने नाही तसले व्हिडिओ काढून ह्या गोष्टी तिने अ, बऱ्याचदा केलेल्या आहेत. आणि मला प्रेशरमध्ये आणून तिने नाही का की मला तुला अ, बलात्काराच्या केसमध्ये अडकवेल, हे करेल ते करेल, ह्या गोष्टी त्या सतत करत राहायची. त्याच्यामुळे मी प्रेशरमध्ये असायचो. माझ्या मुलांच्या, माझ्या बायकोच्या अ, बद्दल धमक्या द्यायची ती सतत. आणि तिचे गुंड वगैरे लोक तिच्या हातामध्ये होते सगळे, पोलीस चौकी मॅनेज केलेली होती सगळी. आणि हळूहळू ज्या वेळेला मला प्रकरण सगळं माहिती झालं, मी घाबरून मग गप्प बसायचो. काय
अ, तुमचं काय नाव आहे आणि तुमच्यासोबत त्यांनी काय प्रकार घडला बरं?
माझे मिस्टर आहे ते
नाव तुमचं?
शैला विजय गोरखे. ते गाडीवर तिच्या ड्रायव्हर होते. काही महिन्यापूर्वी नंतर हळूहळू दिवस गेले सरत. तिने सांगितलं की त्यांनी माझ्या संग लग्न केले, तू त्याला काय घरी बोलू नको, फोन करू नको.
खरंच केलं होतं का लग्न?
तिने मला असे फोटो दाखवले की मला विश्वास ठेवावा लागला. ती स्वतः घरी येऊन मला फोटो दाखवले तिने एवढे बेकार, म्हणून मला विश्वास ठेवावा लागला. त्याच्यानंतर आमच्यात भांडणं झाले, खूप भांडणं झाले. मग मी गावी गेले. त्याच्यानंतर मी परत आले तर घरी येऊन तिने एवढे मुलाला माझ्या मारायची धमकी, मला मारायची धमकी. तिने लग्नाचे असे फोटो दाखवले की जेणेकरून आम्ही तिघं, आम माझे दोन मुलं आणि मी, आम्ही तिघं आत्महत्या करायचा प्रयत्न केला आम्ही तिघांनी.
किती आर्थिक रुपयांची फसवणूक असं काही झालंय का?
फसवणूक ते माझे मिस्टर सांगते कारण त्यांनी मला न सांगता.
तिचे सगळे डाग मला मोडून टाकायला लावले. तिचे जेवढे डाग होते ना की तेवढे सगळे कपाटातनं घेऊन आणि थोडीफार कॅश, माझे स्वतःचे अकाउ अकाउंटमध्ये पैसे होते ते पण मला बळजुबरीने काढायला लावले तिने.
दादा,
दीड दोन लाख रुपये ते आणि डाग पण होते, ते पण दीड दोन लाखाचे होते. असे म्हणजे बरेच अडीच तीन लाखाची माझ्याकडनं पण फडी फसवणूक झालेली आहे.
पण तुमच्यावर अशी काय जादू केली होती की तुम्ही एवढे बायकोचे दागिने मोडायला तिच्या एका म्हणण्यावरती मंजूर झाला बरं, असं काय?
ॲक्च्युली झालं काय माहिती आहे ना, तिने माझे अश नाही का बेडवरती असलेले व्हिडिओ काढले काय मला गुंगीचं औषध देऊन, आणि मग हे ते फोटो दाखवल्याच्या नंतर मला म्हणली की तुझ्यावरती बलात्काराची केस टाकेल मी. आता बलात्काराची केस टाकेल म्हणल्यावरती तुझ्या वा- बायका पोरांना रस्त्यावरती आणेल काय, या सगळ्या गोष्टी म्हणजे मला सतत ती प्रेशर देत राहायची. त्याच्यामुळे मी घाबरून गेलो होतो आणि मग न कोणा कोणाला काय बोलता, आणि मग मला सारखं सतत टॉर्चर असायचं तिचं. तिचे गुंड मित्र कोण होते त्यांचे ते ते त्यांना ते बोलवून घ्यायची आणि मला धमक्या द्यायला लावायची सतत काय, हे सतत तिचं काम चालू असायचं. आणि ओळख तिची मला म्हणायची माझी इथे ओळख आहे, माझी तिथं ओळख आहे, मी ह्या मंत्राला ओळखते, मी त्या मंत्राला ओळखते, माझी चौकीमध्ये एवढी रेप्युटेशन आहे काय, मी चौकीला काय कोथरूड पोलीस चौकीला हे लावलं आहे, काय रीट लावली आहे, माझं असं असं प्रकरण होतं त्याच्यामुळे चौकी मला सगळी घाबरती काय, तू कोण काय करणार तिथं, जा चौकीला बघ तुला उभे तरी करते का, उलट तुलाच मारतील.
तुमचं काय नाव आहे आणि तुमच्यासोबत काय घडलं?
माझ्यासोबत असं झालेलं आहे, गौरी नारायण पडवळ माझं नाव आहे. की गौरी वांजळे म्हणून जी महिला आहे तिच्या तिला मी केव्हाही भेटलो नाही, पण माझ्या चुलत्यांनी तिला नंबर दिला आणि माझं असं आहे की माझ्या चुलत्याचा घराचा थोडासा वाद असल्यामुळे हे प्रकरण चालू असल्यामुळे ती महिला मला असे मेसेज करते आणि व्हॉट्सअप करते. व्हॉट्सअपवरती सगळं सांगते की तुला पोल पोलिसांना किती पण पैसे घाल, तुला सोडणार नाही आहे, तुला बलात्कारमध्ये अडकवते. आणि ही महिला ते हे सगळं स्टेटस ठेवते. हे तुम्ही बघू शकता, ते स्क्रीनशॉटमध्ये पाठवू शकते. हे सगळे ते स्क्रीनशॉट आहेत माझ्याकडे. ती ही स्टेटस ठेवते लोकांना, तुझ्या नाऱ्या तुझं काही खरं नाही पोलिसांचे. आणि हे रेकॉर्डिंगवरती मला सांगते की तुला बलात्कारच्या केसमध्ये अडकून ठेवेल, तू त्या घराचा नाद सोड. म्हणजे माझ्या चुलत्याने तिला सुपारी दिल्यासारखंच आहे की त्यांनी तिच्याकडनं पैसे घेतले, मी याला अडकवते, तुझं घर तुला सेट करते, तुझ्या नावावर करून देते, तू काळजी करू नको, असं केलं. हे सर्व प्रकरण मी पोलिसांकडे घेऊन गेलं असताना पोलिसांनी तिच्यावरती कारवाई न करता माझ्यावरच एन सी दाखल केली. तिच्यावरती कुठलीही कारवाई झाली नाही. आता साधे मी बऱ्याच तीन चार वर्षापासून ह्या ह्याच्यामध्ये आहे, पीडित आहे, पण कुठलाच मला आत्तापर्यंत न्याय मिळाला नाही. आणि मी असंच तीन चार वर्ष पोलिसांना चकरा मारतोय, कुठलाच न्याय मिळाला नाही. मी याच्यामध्ये खूप अडकलेलो आहे.
प्रत्येक वेळी सगळे प्रकरण कोथरूडपर्यंत कोथरूड पोलीस स्टेशनपर्यंतच येऊन थांबतात असं नाही वाटत?
अहो, सगळ्यांचे गुन्हे कोथरूड पोलीस स्टेशनमध्येच तिने दाखल केले किंवा ज्या एन सी केल्या आहेत त्या सगळ्या लोकांचे, बाहेर पुण्याच्या बाहेरच्याही लोकांच्या एन सी तिने कोथरूड पोलीस स्टेशन, आणि ती जेव्हा एन सी द्यायला जाते तेव्हा कोथरूड पोलीस स्टेशन लगेच समोरच्याला फोन करतात की ताबडतोब तुम्ही यायचं आहे. परवा तर कोल्हापूरचं एक कपल आलं होतं, त्यांच्यावरही बलात्काराचा खोटा गुन्हा दा दाखल करायला चालली होती ती, आणि त्यांनी जेव्हा त्यांची सत्य परिस्थिती सांगितली, काल त्यांना छातीत दुखायला लागलं म्हणून त्यांना लगेचच आम्ही परत पाठवलं आहे आणि आता त्यांना तब्येत त्यांची बरी नाही आहे, या टेन्शनमुळे ते सुद्धा खूप आजारी पडलेले आहेत.
इथे आपण आत्ता एक दादांना बघितलं, त्या विजू दादांनाही तिने स्वतःचा नवरा म्हणून नको तसे फोटो काढले गुंगीचं औषध देऊन, आणि त्या व्यक्तीला तर पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा गौरी वांजळेच्या सांगण्यावरून बेदम मारहाण झालेली आहे. आज दलित आहे ही व्यक्ती, दलित व्यक्तीवर एवढा मोठा अन्याय अत्याचार झालेला आहे. ह्या समाजाचा मागे मी अगदी ठामपणे उभी आहे आणि ह्या भावाला मी न्याय देण्याचं काम करणार. अनेक पीडित माझ्या बरोबर आहेत. आज ह्या बाबाचं घर तुटायला चाललं होतं, बायको आत्महत्या करायला चालली होती, मुलं हिचे लहान मुलं आहेत हो शाळेमध्ये शिकणारे, त्यांना मारायच्या धमक्याही गौरी वांजळे देते आणि अजूनही तिला अटक होत नाही. अहो ती ऑन रेकॉर्ड बोलते की कोथरूड पोलीस स्टेशन माझ्या खिशात आहे. का कोथरूड पोलीस स्टेशनची ती दखल घेत नाही? कारण कोथरूड पोलीस स्टेशनमधल्या प्रेमा पाटील ज्या आत्ता वाद्याच्या भोवऱ्यात आहेत त्या आणि वैशाली सूळ मॅडम यांनी देखील यांना जबर मारहाण केलेली, रस्त्यावर मारहाण केली, यांना निर्वस्त्र करून सूळबाईंनी का मारलं हा सुद्धा माझा सवाल आहे. आणि जर या दोघींना ताबडतोब निलंबित केलं नाही आणि गौरी वांजळेला जर त्वरित अटक झाली नाही तर येत्या दोन दिवसात सर्व पीडित शोषित लोकांना आणि पूर्ण मातंग मांग समाजाला घेऊन मी कोथरूड पोलीस स्टेशनच्या बाहेर एक मोठं आंदोलन लावणार आहे. हा माझा आज इशारा आहे.
आता आपल्यासोबत अशी एक व्यक्ती आहे ज्यांनी क- काही महिन्यांपूर्वी याच गौरी वांजळे विरोधात तक्रार नोंदवायला गेले होते, पण उलट त्यांच्यावरतीच तक्रार अ, गुन्हा दाखल करण्यात आला. नेमकं काय घडलं होतं?
तक्रार नव्हतं नोंदवायला गेलो. हे जे सगळे आपले पीडित पुरुष आहेत ज्यांना ही खोट्या बलात्काराचा गुन्हा दाख भीती घालून ज्यांना ती लुटती, खंडण्या घेते, त्या विरोधात मी एक शिवसेनेचा पदाधिकारी म्हणून मी एक व्हिडिओ तयार केली होती की ह्या जी गौरी वांजळे नावाची महिला आहे हिच्यावर काहीतरी आळा घाला, कायदेशीर कारवाई करा, कारण का ही महिलां ही पुरुषांना खूप भीती घालून खंडणी उकळती आहे. तर त्या महिलेने पुणे पोलिसांशी संगनमत करून माझ्यावरच खोटा एन सी दाखल केला. खरं तर पुणे पोलिसांनी त्यावेळेस जर ती व्हिडिओ मी बनवलेली नीट ऐकली असती तर त्या ठिकाणी तिच्यावर कारवाई करायला पाहिजे होती, पण ती कारवाई पैसे आणि बिर्याणीच्या पार्टीवर माझ्यावर करण्यात आली. या प्रकरणी मी पुणे पोलिसांचा निषेध व्यक्त करतो आणि आमच्यावर जे खोटे एन सी दाखल झाले सगळ्यांवर ते तात्काळ रद्द झाले पाहिजेत आणि त्या बाईला दोन दिवसात अटक करा, नाही तर तिसऱ्या दिवशी आम्ही एवढं मोठं आंदोलन करू की तुम्ही विचार पण नाही करू शकत.
आता तिचं काय आता पत्ता आहे का?
आत्ता आम्हाला काही माहिती नाही, मी कधी तिला ओळखत पण नाही, पाहिलं पण नाही. त्या दिवशी ती मला रस्त्यात पहिल्यांदा ती भेटली, ती स्वतःहून आली, मला बोलली की तुला व्हिडिओ बनवायचा खूप शौक आहे ना, तर मी तुला जेलची हवा खायला घालते, मग तुला बघू एकनाथ शिंदे वाचवायला येतोय का कोण येतोय.
आता ती ज्या घरामध्ये राहतीये ना त्या घराचे मालक सुद्धा वैतागलेले आहेत, कारण गेले पाच वर्ष त्या घरामध्ये ती एकही रुपया भाडं न भरता राहतीये. तिने त्या मालकावर पण नको तसले आळ लावलेले आहेत, ते बिचारे शांत बसलेले आहेत, त्यांचं थ्री बी एच केचं त्यांच्यावर पण कंप्लेंट केलेली आहे, गुन्हा दाखल केलाय तिने, कारण ते घर तिला बळकवायचंय, फुकट राहतीये.
त्यांच्यावरती कंप्लेंट आहे, कंप्लेंट आहे त्यांच्यावर, गुन्हा दाखल आहे त्यांच्यावर.
ते दादा पण वैतागले, फक्त इज्जतीला घाबरून हे पुरुष मंडळी बाहेर पडत नाहीये. पण अनेक पुरुष माझ्याकडे गेली सहा महिने रडत आहेत आणि आज त्या गोष्टीला आम्ही वाचा फोडलेली आहे.
काल पण आहे ना एक तक्रारदार आले होते ज्यांना तिने एस आर एचं आमिष दाखवून तुझ्या नावावर घर करून देते असं सांगून दीड ते दोन लाख रुपये उकळले आणि ज्यावेळेस ते पैसे परत मागायला गेले, आज ते कामाला गेले त्यामुळे ते येऊ नाही शकले, त्यांच्यावर पण पैसे मागायला गेल्यानंतर त्यांच्यावर पण बलात्काराचा गुन्हा दाखल करेल अशी त्यांना भीती घातली. ह्या बाईने अक्षरशः कोथरूडमध्ये उन्माद माजवलेला आहे. माझी विनंती तेव्हा पण होती, आज पण आहे, दोन दिवसात तिला अटक करा, नाही तर तिसऱ्या दिवशी आम्ही एवढं मोठं आंदोलन करू. आणि हे जे आमचे बंधू आहेत दलित समाजाचे, त्यांना जी रस्त्यावर मारहाण झाली त्याचा तर मी निषेध व्यक्त करतो. ती जी कोण बाई आहे सूळ, तिला तर पहिले निलंबनाची कारवाई झाली पाहिजे. आणि कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये असे अधिकारी आणा जे नागरिकांची कामं करतील. हे आत्ताचे जे आहेत ते संपूर्ण काही स्वतःच्या मनमानी कारभार चालू आहे त्यांचा, त्यामुळे मी त्यांचा निषेध व्यक्त करतो. आणि आमच्यावर जे खोटे एन सी वगैरे दाखल केले, आम्ही काही गुन्हेगार नाही, आम्ही पक्षाचे पदाधिकारी आहोत, आम्ही लोकांचे सामाजिक काम करतो. पण असं जर कोणी पैसे घेऊन आमच्यावर गुन्हे दाखल करत असेल तर हे तात्काळ रद्द करावेत, नाही तर आम्ही आंदोलन करू.
नक्कीच आपण बघू शकतो की अतिशय गंभीर प्रकरण हे पाहायला मिळतंय, जे काल अ, कोथरूडमधून जे आलं त्याचं थोडंसं किरकोळ वाटत होतं, पण अत्याचार हा किरकोळ प्रकार नाही आहे. पण त्याच्यानंतर ना तेव्हा जेव्हा माध्यमांमध्ये ही बातमी पसरली तेव्हा अनेक नागरिक जे ज्यांच्यासोबत हा प्रकार घडलेला आहे, आर्थिक फसवणूक असेल, मानसिक त्रास जो असेल, तो या गौरी वांजळे नावाच्या व्यक्तीने, महिलेने अनेक पुरुषांना दिल्याचं पाहायला मिळतंय. आणि शेवटी यांच्याकडून एकच प्रश्न विचारला जातोय की कोथरूडमध्ये अनेकदा असे प्रकार होत आहेत, तर कोथरूड पोलिसांची त्या, त्या महिलेला साथ आहे का, असा सवाल देखील या नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. त्यामुळे एकंदरीत या प्रकरणात पुढे काय होतं आणि दोन दिवसात या महिलेला अटक होते का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुण्याहून मी Shivani Lakde, Times of Maharashtra.